एसएस न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर वर क्लिक करा एस एस न्यूज च्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर नमस्कार मी शिल्पा बाविसकर एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या उल्हासनगर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे उमेदवार ओमी कलानी यांना सहकार्य सेवा श्रमिक संघटनेने पाठिंबा जाहीर केलाय उल्हासनगरमधील समस्त घरेलू कामगारांच्या वतीने ओमी कलानी यांना पाठिंबा देण्यात आला कामगारांनी निवडणूक प्रचारादरम्यान त्यांना विनंती केली आहे की निवडून आल्यानंतर कामगारांवर होणारा अन्याय थांबवण्यासाठी आणि त्यांच्यासाठी विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी ते सहकार्य करतील कामगारांच्या या समर्थनामुळे ओमिकलानी यांच्या प्रचाराला बळ मिळत असून मतदारसंघात या, या निर्णयाची जोरदार चर्चा सुरू आहे आमचं संस्थेचं नाव आहे ग्रह कार्य सेवा संघटना आणि आमचे जवळजवळ साडेतीन हजार घरेलू कामगार महिला आहेत ज्या उल्हासनगर झाले आहेत तसंच आम्ही महिलांसोबत त्यांच्या उदरनिर्वाह आणि त्यांना चांगली शिक्षा आरोग्य आणि त्यांना जीवनामध्ये होणारे ज्या अडचणी आहेत त्यांच्यासाठी आम्ही सपोर्ट करत असतो त्याच संदर्भात आज आम्ही ओमी कलानी यांना आणि पप्पू कलानी यांना भेटायला आलो जेणेकरून आम्ही आमचं पूर्ण समर्थन आम्ही त्यांना देत आहोत आणि आमची काही समस्या पण आम्ही त्यांच्याकडे मांडले त्याच्यामध्ये मा आम्ही असं म्हणतोय की आमच्या ज्या साठ वर्षाच्या ज्या महिला आहेत त्यांचं रजिस्ट्रेशनचा जो वय गट आहे तो पासष्ट हो वर्षापर्यंत तो, तो वाढवावं आणि जे पंचावन्न वर्षाच्या महिलांना दहा हजार सन्मानधन मिळ दिला जातो तो पण पासष्ट वर्षाच्या महिलांपर्यंत पोचायला पाहिजे आणि तसंच आमच्या ज्या नोंदण्यामध्ये अडचणी येतात जसं फक्त आम्हाला दहा दहा लोकांना बोलवलं लो जातं आणि तसं बघायला गेलं तर साडेतीन हजार महिला आहेत पण आमच्या नोंदण्या त्वरित तुर, होत नाहीत खूप सुरळीत पण होत नाहीत खूप अडचणी येतात त्याच्यामध्ये आणि ते सुरळीत व्हायला पाहिजे अशी मी पप्पू कलांनींना विनंती करत आहे आणि तसंच त्यांचं पूर्ण सपोर्ट असेल ती पण मी घरग्र धरते आणि आमचा पूर्ण सपोर्ट त्यांच्या मध्ये राहणार आहे आणि वारंवार आम्ही वस्तींमध्ये आम्ही आपल्या दुचारीसाठी आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत आणि त्यांनाही वोटिंगसाठी आम्ही प्रोत्साहन करत आहोत आणि अवेअरनेस पण करत आहोत की कसं वोटिंग करायला पाहिजे तर धन्यवाद आम्हाला पप्पू कलानीज आणि कला निजांचं की त्यांनी आम्हाला एवढा वेळ दिला आणि आमचं ऐकून घेतलं त्यांनी सगळे प्रश्नांना त्यांनी ऐकलं आणि त्यांचं हे म्हणणं आहे की उल्हासनगरचा विकास करायचंय आणि त्या विकासामध्ये आमचं पूर्णपणे समर्थन राहणार आहे आणि सपोर्टही राहणार आहे धन्यवाद आज आपल्या संपर्कात या पश्चिम भागामध्ये साडेतीन हजार महिलांसोबत आपलं काम चालू आहे आपण या मुद्द्यावर आलेलो आहोत की घरेलू कामगारांची संख्या फार मोठी आहे या या घरेलू कामगारांच्या आडी अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही त्यांना एक पत्र दिलेलं आहे साहेबांनी त्यांना समर्थन देण्यासाठी हे सांगितलं की आम्ही जे काही आमचा पाठिंबा ते आम्ही करू पण आमचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे पाठिंबा देण्याचा तो हा की ओमी कलानी जी आमदार झाली पप्पू कलानी जी आमच्या देश उल्हासनगरचे अत्यंत हिरे मानले जातात आम्ही त्यांच्याकडे हे प्रश्न काय घेऊन आलो तर त्यांनी सगळ्यात मोठं काम केले ते संवर्धन संविधानाचं संवर्धन करण्याचं आश्वासन समस्त महाराष्ट्राला दिलेलं आहे या सगळ्या कामासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत आणि हा आमचा जाहीर पाठिंबा आहे एसएस न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा एस एस न्यूज च्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर